बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. महायुती सरकारच्या काळात पीक विमा योजनेत प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाल्याचे आरोप विरोधकांकडून होत असतानाच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही 1 रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा दिला असे माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्याने वादंग निर्माण झालाय. त्यांच्या या विधानावरून शेतकरी संघटना आणि विरोधक आक्रमक झालेत. त्यांनी कोकाटेंच्या विधानाचा खरपूस समाचार घेतलाय.
महायुती सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना सुरू केली होती, मात्र काही लोकांनी त्याचा गैरउपयोग केला. पीक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे, त्याचा योग्य लाभ शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. पीक विमा योजनेबाबत चांगले वाईट अनुभव सरकारच्या पाठीशी आहेत. पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांची लूटमार करतात. सरकारला पीक विमा योजना बंद करायची नाही, पीक विमा योजनेत सुधारणा करायची आहे. पीक विम्यातील गैरप्रकार टाळण्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतील. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठकीत योग्य निर्णय होईल, असे माणिकराव कोकाटे यांनी सांगितले.
हे बघा, पीक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे आणि योग्य त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे. या संदर्भातले फायदे तोटे, चांगले वाईट अनुभव हे सरकारच्या पाठीशी आहेत. सरकारला पीक विमा बंद करायचा नाही, पण पीक विम्यामधले असलेले जे काही गैरप्रकार आहेत ते थांबवण्यासाठी काही निर्णय तर घ्यावे लागतील आणि काय निर्णय घ्यायचे या संदर्भात माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बसून या ठिकाणी निर्णय होईल, परंतु पीक विमा हा बंद होणार नाही.
पीक विमाच्या संदर्भात आतापर्यंत बघितलं की शेतकऱ्यांपेक्षा ज्या एजन्सी आहे, एजन्सीला जास्त फायदा होताना दिसत आहे.
ते खरं आहे ना, म्हणजे शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्यातल्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, मग कुठेतरी CSC केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल.
कोकाटे यांच्या वक्तव्याचं समर्थन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. पीक विम्यात गैरकारभार झाल्याचं त्यांनी कबूल केलंय.
ते आता कोणत्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांनी केलं मला कल्पना नाही. माणिकराव थोडेसे सडकून बोलणारे गृहस्थ आहे, तर त्यांनी आता ज्या कोणी काय त्या पार्श्वभूमीवर पुढे वक्तव्य केलं मला कल्पना नाही, परंतु ती जर वस्तुस्थिती असेल का अशी तुलना जर त्यांनी केली असेल तर ती योग्य नाही, समर्थन नाही.
तर विरोधकांनी या वक्तव्यावर जोरदार प्रहार केलाय. कृषी मंत्र्यांनी राज्य शासनाने 1 रुपया घेऊन पीक विमा दिला म्हणजे शेतकऱ्यांवर कोणत्याही प्रकारचे उपकार केलेले नाहीत. शेतकऱ्यांकडून एक एक रुपया घेणारे भिकारडे राज्य सरकार शेतकऱ्यांचा हक्काचा पीक विमा देऊ शकले नाही, ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांकडून घेतलेल्या एक एक रुपयांवर करोडो कोटींचे घोटाळे करणाऱ्या राज्य सरकारचा आणि अशा कृतघ्न आणि निर्लज्ज कृषी मंत्र्यांचा जाहीर निषेध शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी केला आहे.
हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा दिलाय असं वक्तव्य आपल्या राज्याचा जर कृषी मंत्री करत असेल तर ती अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. खरं म्हणजे 1 रुपया घेऊन राज्य शासनाने शेतकऱ्यांना पीक विमा दिला म्हणजे शेतकऱ्यांवर कोणतेही उपकार केले नाहीत. आज जगाचा पोशिंदा म्हणवला जाणारा शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे, आत्महत्या करतोय, त्याच्या मालाला भाव नाही, त्याला पीक विम्याची त्या ठिकाणी रक्कम त्याच्या खात्यात जमा झालेली नाही आणि कृषी मंत्री अशा प्रकारचे आपले अकलेचे तारे तोडत असतील तर ती अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. शेतकऱ्यांकडून एक एक रुपया जमा करणाऱ्या भिकारड्या राज्य सरकारने, कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा पीक विमा सुद्धा मिळवून दिला नाही, ही खरी म्हणजे वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांकडून घेतलेल्या एक एक रुपयांवर करोडो कोटी रुपयांचे घोटाळे करणाऱ्या या भिकारड्या राज्य सरकारचा आणि असल्या निर्लज्ज कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध.
1 रुपया तर आता भिकारीही घेत नाही, पण 1 रुपयात विमा आणून आम्ही शेतकऱ्यांवर उपकार केलेत अशा पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री यांच्याकडून वापरण्यात आलं. हे वक्तव्य ऐकून जरा आश्चर्य वाटलं आणि शेतकऱ्यांच्या भावना या वक्तव्याने दुखावल्या गेल्या. कृषी मंत्री हे अतिशय अभ्यासू आणि जाणकार आहेत, ग्रामीण भागातून आलेले आहेत, त्यांच्या कामाची पद्धतही चांगली आहे. असं असताना त्यांनी असं वक्तव्य करणं हे थोडं आश्चर्यकारक वाटलं आणि आमच्या भावनांना दुखावणारं पण वाटलं, असं मत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केलंय.
1 रुपया तर आता भिकारी पण घेत नाही, पण या 1 रुपयामध्ये आम्ही पीक विमा योजना आणून शेतकऱ्यांवर उपकार केले अशा पद्धतीचं वक्तव्य कृषी मंत्री महोदयांकडून आलं. हे वक्तव्य ऐकून जरा आश्चर्य वाटलं आणि शेतकऱ्यांच्या भावना पण या वक्तव्यामुळे दुखावल्या गेल्या. कृषी मंत्री महोदय हे अतिशय अभ्यासू आहेत, जाणकार आहेत, ग्रामीण भागातून आलेले आहेत, त्यांच्या कामाची पद्धतही चांगली आहे. असं असताना त्यांनी असं वक्तव्य करणं हे थोडं आश्चर्यकारक वाटलं आणि आमच्या भावनांना दुखावणारं पण वाटलं. कृषी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की इथून पुढं तुम्ही शेतकऱ्यांना मदत करू शकत नसाल तर किमान शेतकऱ्यांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न तरी अशी वक्तव्य करून करू नका. आणि आमचं सांगणं आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आणली म्हणजे सरकारने आमच्यावर उपकार केलेले नाहीत, लक्षात ठेवा. सोयाबीनला 10,000 रुपये भाव अपेक्षित असताना, कापसाला 12,000 रुपये भाव अपेक्षित असताना आम्हाला सरकारी भाव 4892 रुपये आणि आत्ता 3,500 सोयाबीन आम्हाला मार्केटमध्ये विकावं लागते की जिथं प्रति क्विंटल सोयाबीनचा उत्पादन खर्च प्रत्यक्ष बांधावरचा 7,000-7,500 रुपये आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार जर भावही देत नाही आणि मदतही करण्याच्या मूडमध्ये सरकार नसेल आणि उलट अशी वक्तव्य येत असतील तर यामध्ये शेतकऱ्यांचं मनोबल खचेल.
सरकारमधल्या मंत्र्यांची वक्तव्य ही शेतकऱ्यांना उभारी देणारी, शेतकऱ्यांना मानसिकदृष्ट्या उभं करणारी आणि सर्वार्थाने उभं करणारी वक्तव्य जबाबदार मंत्र्यांकडून झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.